वल्हांडण सण म्हणजे काय? वल्हांडण सण का साजरा केली जाते? आपण पाहूया. हे परमेश्वराचे नियुक्त केलेले सण आहेत, पवित्र मेळे, जे तुम्ही त्यांच्यासाठी नेमलेल्या वेळी घोषित करावेत. पहिल्या महिन्यात, महिन्याच्या 14व्या दिवशी संध्याकाळी परमेश्वराचा वल्हांडण सण आहे आणि त्याच महिन्याच्या 15व्या दिवशी परमेश्वरासाठी बेखमीर भाकरीचा सण आहे. 7 दिवस तुम्ही बेखमीर भाकर खावी. आज ख्रिस्तीवरील विश्वास ठेवणारा आपण त्याला पवित्र आठवडा म्हणतात. बेखमीर भाकरीचा सण 15वी दिवस निसान महिने यहुदी कॅलेंडरनुसार संध्याकाळी वल्हांडणाच्या जेवणाने सुरू होतो आणि 7 दिवस चालतो. कुटुंब सोबत एकत्रितपणे हे सण मिसरमधील गुलामगिरीतून इस्रायलच्या मुक्ततेचे स्मरण करतात. वल्हांडण हा शब्द मिसर देशाचा लोकांच्या ज्येष्ठ पुत्राला मारताना मृत्यूचा देवदूत हेब्रू घरांवरून जाऊन ओलांडून जातो, कारण यहुदी लोकांनी देव सांगितल्याप्रमाणे त्यांच्या दाराच्या चौकटीवर कोकराचे रक्त लावले होते. बेखमीर भाकरी ही इब्री इस्रायल लोकांनी मिसर देश सोडलेल्या घाईची आठवण करून देते. हा वल्हांडण सण ख्रिस्तामध्ये पूर्ण झाला, ज्याचे रक्त मानवजातीला पाप आणि मृत्यूच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी सांडले गेले. वल्हांडण सण कसा साजरा केला जात असे? पहिल्या दिवशी आपण झावल्यांचा रविवार पाळतो, ते दिवस येशू येरुशलेममध्ये जयोत्सवाने प्रवेश केला. तुमचा पवित्र मेळावा असेल, तुम्ही कोणतेही सामान्य काम करू नये, परंतु तुम्ही 7 दिवस परमेश्वराला अन्नार्पण अर्पण करावे. सातव्या दिवशी पवित्र मेळावा आहे, तुम्ही कोणतेही सामान्य काम करू नये. लेवी 23 ते 4 ते 8 वचने. येशूचे शेवटचे जेवण, शिष्यांसोबत वल्हांडण सण. शेवटचे जेवण आणि मौडी गुरुवार. येशू वल्हांडण सण साजरा करण्यासाठी जेरुसलेमला कमीत कमी दोनदा आला. त्याने त्याच्या सेवेच्या सुरुवातीला मंदिराची साफसफाई केली आणि म्हटले, तुम्ही हे परमेश्वराचे मंदिर मोडून टाका आणि मी 3 ते दिवसात उभारीन. योहान दुसरा अध्याय 13 ते 22 वचनेपर्यंत. पुढच्या वेळी जेव्हा येशू गाढवावर बसून जेरुसलेमला आला, तेव्हा त्याला आणि त्याच्या शिष्यांना वल्हांडण सण साजरा केला. वल्हांडण सण इस्राएली लोकांना देवाने दिलेला वार्षिक सण आहे. दरवर्ष विधी म्हणून पाळावे लागते. ईस्टर आणि वल्हांडण सणाचा संबंध. वल्हांडण सण किंवा पास्का इस्राएलचा वेळापासून पवित्र पाळण्यास सुचले गेला, कारण हा पवित्र विधी प्रभू येशू ख्रिस्ताल दर्शविते. जेव्हा बाप्तिस्मा देणाऱ्या योहानाने येशूला पाहिले, तेव्हा त्याने त्याच्या शिष्यांना सांगितले, पहा, देवाचा कोकरा, जो जगाचे पाप हरण करतो. योहान पहिला अध्याय 29 वचन. इस्राएली लोकांना त्याला मारलेल्या कोकऱ्याच्या रक्तात ओळखायचे होते, जे त्याला देवाचा कोकरा म्हणून दर्शविणारे चिन्ह होते. तरीही जेव्हा तो या कोकऱ्याच्या रूपात अवतारित झालेला त्यांच्या स्वतःच्या प्रभूला ओळखले नाही, ज्याने त्यांना मिसरच्या गुलामीमधून सोडवले होते. योहान पहिला अध्याय 11वी वचन. ते जेवत असताना येशूने भाकर घेतली आणि आशीर्वाद देऊन ती मोडली आणि शिष्यांना दिली आणि म्हणाला, घ्या, खा, हे माझे शरीर आहे. आणि त्याने प्याला घेतला आणि उपकार मानून तो त्यांना दिला आणि म्हणाला, तुम्ही सर्वांनी यातून प्या, कारण हे माझे कराराचे रक्त आहे, जे पापांची क्षमा होण्यासाठी पुष्कळांकरिता ओतले जात आहे.
मत्तय 26:26 ते 28. तेव्हापासून ख्रिश्चन धर्ममध्ये प्रभू भोजनाची विधी सुरू झाली. येशूची बलिदानाची आठवण करिता रीत पाळत आहे. हा आपला प्रभू येशूने आपल्याला दिलेला नवा करार आहे. देवाने इस्राएल लोकांना आज्ञा केला की बलिदानसाठी निवडलेला लोका कसे असावे? तुमचा कोकरा निर्दोष असावा, त्यात कोणताही डाग किंवा दोष नसावा. कोणताही दोष त्याला बलिदानासाठी अयोग्य ठरवतो. पहा लेवी 21 अध्याय 21 ते 24. हा कोकरा ख्रिस्ताचा एक प्रकार होता, म्हणून तो आपल्यासाठी बलिदान दिलेला वल्हांडण सण आहे असे म्हटले जाते. 1 करिंथकर 5 ते 7. येशू निष्पापी होता आणि पवित्र होता, नम्र होता, क्षमा आणि सहनशील होता. शरीराने, व्यवहाराने आणि आत्म्याने येशू पवित्र होता. म्हणून बलिदानासाठी योग्य असण्यासाठी कोकऱ्याशी तुलना करता येते आणि तो डाग आणि दोष नसलेला कोकरा आहे, मूळ पापाचा किंवा प्रत्यक्ष अपराधाचा. त्याच्या स्वभावात पवित्र, त्याच्या जीवनात निर्दोष होता. येशू ख्रिस्त त्यांचा रक्त ओतून आपल्या पापाचा मूळ स्वभावपासून, सैतानाचा बंधनापासून मुक्ती करण्यास बलिदान झालेला देवाचा कोंकुरू होता. हा वचने वाचा, 1 करिंथकर 5 ते 7 आणि 8 आणि 1 पेत्र पहिला अध्याय 18 ते 19. कारण तुम्हाला माहिती आहे की तुमच्या पूर्वजांपासून तुम्हाला मिळालेल्या निरर्थक जीवनशैलीपासून चांदी किंवा सोने अशा नाशवंत वस्तूंनी तुमची सुटका झाली नाही, तर ख्रिस्ताच्या मौल्यवान रक्ताने, जो निष्कलंक किंवा निर्दोष कोकरा होता, त्याने तुमची सुटका केली आहे. त्यांनी कोकऱ्याच्या रक्ताने आणि त्यांच्या साक्षीच्या वचनाने त्याच्यावर विजय मिळवला. त्यांनी त्यांच्या जीवांवर मृत्यूपासून दूर जाण्याइतकेही प्रेम केले नाही. प्रकटीकरण 12वी अध्याय 11 वचन. आता येशू सर्व लोकांना तारावयास एकदाच त्यांचा जीवन अर्पण केला आहे. आता दरवर्ष बलिदानाचा अर्पण म्हणून कोकुराला किंवा दुसरा प्राणीला अर्पण करायचा गरज नाही. येशूने त्यास म्हटले, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आल्याशिवाय पित्याकडे कोणी येत नाही. मी कोण आहे हे तुम्ही ओळखले असते तर माझ्या पित्यालाही ओळखले असते. आतापासून पुढे तुम्ही त्यास ओळखता आणि तुम्ही त्यास पाहिलेही आहे. योहानचा शुभवर्तमान 10वा अध्याय 17 आणि 18 वचने. मी आपला जीव परत घेण्याकरिता देतो म्हणून पिता माझ्यावर प्रीती करतो. कोणी तो माझ्यापासून घेत नाही, तर मी होऊनच तो देतो. मला तो देण्याचा अधिकार आहे आणि मला तो परत घेण्याचा अधिकार आहे. ही आज्ञा मला माझ्या पित्यापासून मिळाली आहे. एक व्यक्ती मरण पावले तर दुःख वाटते, परंतु येशूचा मरणाने आपल्याला तारण मिळाला. आपण तर आनंद करू, उल्हास करू. आपल्यासाठी प्राण अर्पण केलेला येशूला धन्यवाद करिता पवित्र जीवन जगू. आपण तर येशूवरील विश्वासमुळे देवाला ओळखले, तारण झाली. ज्यांनी येशूला नाही स्वीकारले, ज्यांची पापापासून सुटका नाही मिळाली, मुक्तीसाठी, पापाची क्षमासाठी इकडे तिकडे धावत पळत करणाऱ्यांसाठी प्रार्थना करू. काही माणसांना मी पापी आहे असे जाणीव नाही आहे, मानत नाही आहे, मला पापापासून क्षमा मिळवून घेण्याची गरजा समजत नाही. त्यांना येशूची सुवार्ता सांगू, देवाची मार्ग दाखवू, नरकपासून त्यांना वाचवू, कारण फक्त येशूची प्रेमाची बलिदान कठीण मनाला सुद्धा बदलू शकते. येशूची पवित्र रक्त सर्व लोकांना पापापासून सुद्धा करावयास पुरते. येशूच्या रक्ताने सामर्थ्य आहे.